नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही म्हणत असाल की अरे रेसिपी कुठं आहे, हे काय <laughs> सगळा भाजीपाला घेऊन बसली नाही का? पण तसं काही नाही आहे. रेसिपी तर मी दाखवणारच आहे, पण त्यासोबत आपले स्वयंपाकाची पूर्वतयारीचे पण एपिसोड चालू आहेत ना. मग स्वयंपाकाची पूर्वतयारी प्लस रेसिपी प्लस तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा आणि बरंच काही, आणि दुसऱ्या दिवशीची पण पूर्वतयारी, याच्या पण आपण काही टिप्स आणि ट्रिक्स पाहूयात जे मला माहिती आहेत ते. हा जो कंटेनर पाहत आहात तुम्ही, जर का कुणाला घ्यायचा असेल तर नक्की घ्या तुम्ही, कारण या एका कंटेनरमध्ये जे हे 3 बॉक्स येतात ना, एका बॉक्समध्ये पाव के जीपेक्षा जास्त भेंडी, शिमला मिरची किंवा काहीही असो, पाव के जीपेक्षा जास्त क्वांटिटी बसते एका बॉक्समध्ये. आणि जर का एखादीच गोष्ट तुम्हाला ठेवायची असेल तर हे छोटे छोटे बॉक्स बाजूला काढून एकाच मोठ्या बॉक्समध्ये पण तुम्ही तुमचं काही जो पदार्थ आहे तो ठेवू शकता. म्हणजे छान यूज होतो याचा. जर का घ्यायचा असेल तर नक्की घ्या. आणि याच्यावरती टिश्यू ठेवला तर चालेल, पण नाही ठेवला तरी चालेल. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही वापरताना हे काढताना फ्रीजमधून बाहेर, तेव्हा त्याला असं टॉवेलनी पुसून घ्या त्याचं वरचं पाणी सगळं, म्हणजे जास्तीत जास्त दिवस आपल्या भाज्या टिकतात. कढीपत्ता पण मी एका डब्यामध्ये काढून ना असं वरून त्याला एक कॉटनचं कापड लावून ठेवते, म्हणजे मॉइश्चर सुटत नाही त्याला. सेम कोथिंबीर पण मी तशीच ठेवते. तुम्ही पण अशीच ठेवलात ना जास्तीत जास्त दिवस टिकते ही. आणि माझ्याकडे अद्रक आणि मिरची थोडीच होती तर मी ती एकाच डब्यात ठेवलेली आहे. पहा, तुम्ही ज्यावेळेस जे तो डब्बा ओपन करताना त्यावेळेस त्याला असं पुसून ठेवत चला, म्हणजे जास्तीत जास्त काळ आपल्या भाज्या टिकतात. इथं सगळ्या भाज्या पण आणलेल्या होत्या, शेपू, पालक होती माझ्याकडं, कोथिंबीर होती, त्यांना असं पेपरमध्ये रॅप करून मी कॅरी बॅगमध्ये ठेवते, म्हणजे मॉइश्चर जरी सुटलं तरी ते पेपरमध्ये ऑब्झर्व करून घेतं ना, जास्त काळ टिकतात त्या. पालक देखील भरपूर होती, 2 जोडी आणलेल्या होत्या. याची मस्त अशी काहीतरी रेसिपी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते लवकरच. आता क्विक अशी मी तुम्हाला माझी फ्रीजची टूर पण देते. छोटाच आहे फ्रीज माझा, काही खूप मोठा नाही आहे. आमचं चार जणांचंच कुटुंब आहे, तर एवढं वास होतं आम्हाला. वरती तिथं फ्रोझन मटर आणि ओला नारळ आहे. फ्रोझन मटर मी आत्ता फेब्रुवारीमध्येच बनवलेले आहेत, जे की संपत आलेत आता. त्याच्याखाली दूध आणि बटर आहे. हे आलं लसणाची पेस्ट तुम्हाला माहीत असेल, आपण 15 दिवस आधी बनवलेली आहे. तिचा कलर पहा आणखीन सेम तसाच आहे. मग इथं तांब्यामध्ये दही आहे, यामध्ये थोडा ठेचा बनवलेला होता, ठेचा आहे तो. आणि मग वरच्याच कप्प्यात ना मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि ज्या पण जरी भाज्या असतील ना तर जास्तीत जास्त असं वरती ठेवण्याचा प्रयत्न करते. तिथं जास्त कोल्डेज असतं ना, लवकर खराब होत नाहीत तिथं वरती.
निदान माझ्या फ्रीजमध्ये तरी तसंच वरतीच छान राहतात. त्याच्याखाली मी भाज्या ठेवलेल्या आहेत, दुसरा भाज्यांचा बॉक्स ठेवलेला आहे. आणि सगळ्यात खालच्या ड्रॉवरमध्ये ना जे mayonnaise, pizza seasoning, dry fruits, protein powder वगैरे वगैरे असतं ना, ज्याला जास्त कोल्डेजची गरज नाही आहे पण फ्रीजमध्ये ठेवणं भाग आहे, ते सगळ्यात खाली ठेवते मी, कारण खाली जास्त कोल्डेज पोहोचत नाही ना. साईडला काही नाही, अंडे, jam, Horlicks, cheese, Kashmiri red chilli powder आणि पाण्याच्या बॉटल. फक्त ज्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवणं भाग आहे ना फक्त तेवढंच ठेवते मी, बाकीचं सगळं अजिबात ठेवत नाही. आणि प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटनुसार, प्रत्येकाच्या एरियातील हवामानानुसार त्यांनी त्यांच्या फ्रीजमध्ये ठेवतात. माझ्या इथं डाळी वगैरे सगळं बाहेर छान राहतं, कडधान्य मी काही फ्रीजमध्ये ठेवत नाही. दुपारच्या जेवणासाठी मी मस्त अशी डाळ मेथी बनवलेली होती. आता इथे मी दुसऱ्या दिवशीची तयारी करत होते नाश्त्यासाठीची. सेट डोसा बनवणार होते मी. त्यासाठी मी 4 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि एक मूठ हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालीत ठेवलेली होती 4 ते 5 तासासाठी. थोडंसं नियोजन आणि थोडीशी पूर्वतयारी आपण केली ना, आपल्याला हवी ती गोष्ट आपण अगदी झटकीपट बनवून ना मुलांनाही देऊ शकतो आणि पटकन आपली टाईमनुसार कामं देखील होऊन जातात. फक्त थोडंसं नियोजन पाहिजे असतं, थोडंसं स्मार्ट वर्क करावा लागतो. इथं आता संध्याकाळची वेळ होती, माझ्या मुली स्कूलमधून येण्याची वेळ झालेली होती, मग त्यांच्यासाठी मी नाश्ता बनवत होते. इथं शेवया घेतलेल्या आहेत, मी शेवयाचं उपीट बनवत आहे. या रोस्टेड शेवया आहेत ऑलरेडी, जे की डीमार्टमध्ये भेटतात, त्याला भाजण्याची पुन्हा काहीच गरज नाही आहे. आणि जे कोणी नवीन हे करत बघतात त्यांना मी सांगते की असं हाताने तुम्ही साईडला असे पोर्शन करून घ्या, बरोबर प्रत्येकाला एक एक मूठ आलं ना तेवढ्यामध्ये एकाचं होऊन जातं बरोबर. मी तेल गरम केले, जिरीची फोडणी दिले फक्त, त्यामध्ये कांदा आणि मिरची टाकलेलं आहे. थोडंसं परतल्यानंतर एक टोमॅटो टाकत आहे. त्यानंतर फ्रोझन मटार आहेत माझ्याकडं, मटार टाकत आहेत मी. एवढा छान बनतो ना हे शेवयाचं उपीट, मॅगीपेक्षा पण जास्त छान टेस्ट येते याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पण एक सिक्रेट मसाला टाकणार आहोत आपण, तो स्किप नका करू तुम्ही. थोडीशी हळद टाकली, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि या शेवया टाकत आहे मी याच्यामध्ये. इथं भाजण्याची, परतवून घेण्याची काहीच गरज नाही आहे, पण आपल्याला ते सवय असते ना भाजायची, म्हणून तेलामध्ये थोडंसं मी त्याला भाजून घेत आहे. छान असं तेलाचं कोटिंगही येईल आणि छान अशा मोकळ्या सुळसुळीत बनवून तयार होतात. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे आता. शेवयाच्या थोडंसं वरती येईल असं एवढं पाणी टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना मी पास्ता मसाला टाकलेला आहे. पास्ता मसाला तुम्ही अजिबात स्किप करू नका, एवढं टँगी आणि मस्त चव येते ना पास्ता मसाल्यानी. सेम मॅगीसारखं लागतात या शेवया. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चवीपुरतं मीठ आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. मंद गॅसवरती 4 ते 5 मिनिट तुम्ही फक्त शिजू द्या याला, अगदी मोकळ्या सुळसुळीत बनवून तयार होतात.
तुम्हाला जर का असे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर नक्की मला एक कमेंट करून सांगा, म्हणजे मी आणखीन असेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. इथं वैभवी स्कूलमधून आलेली होती, तिला सकाळी सोया पुलाव दिलेला होता टिफिनसाठी, खाऊन आली पण सोयाबीन तेवढे बाजूला काढून आली, तिला सोयाबीन आवडत नाहीत अजिबात त्याच्यातले. तिच्यासाठीच हा नाश्ता देखील मी तयार करून देत होते. थंड झाल्यानंतर देखील तुम्ही पाहत आहात हे शिल्लक राहिलेले आहेत. थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी सुळसुळीत आहेत, अजिबात असं त्याचा लगदा बनत नाहीत की चिकट होत नाहीत. इथं मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे मी अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत आणि आपले डाळ तांदूळ पण छान असं भिजलेलं आहेत 5 तास तरी. आता हे आपण एका मिक्सरमध्ये काढून ना वाटून घेऊया, कारण उद्या सकाळी नाश्त्यासाठी आणि मुलींच्या टिफिनसाठी सेट डोसा बनवणार आहे मी. Sponge dosa, set dosa, butter dosa किंवा आम्ही इकडं कन्नडमध्ये त्याला बेन्नी डोसा असं म्हणतो, काहीही म्हणा तुम्ही. अगदी फाईन वाटून घ्यायचं आहे आपण याला, असं रवाळ अजिबात ठेवायचं नाही. आपण जितकं त्याला फाईन वाटेल ना अगदी मऊ असं, तेवढे आपले सॉफ्ट बनतात आपले डोसे. थंड जरी झाले ना तरी पण अगदी तितके सॉफ्ट राहतात, म्हणून अगदी तुम्ही फाईन वाटून घ्या ह्याला. आणि हाताने मस्त असं फेटून घ्या, चमच्याने केलात तरी चालेल पण हाताने केलात ना अतिउत्तम, कारण आपल्या हाताची पण उष्णता त्यामध्ये काय म्हणतात हो मिक्स होते ना, मग आपल्या हाताच्या उष्णतेमुळे देखील ते पीठ आंबण्यासाठी, फर्मेंट होण्यासाठी मदत होते असं म्हणतात. <laughs> म्हणून मग हाताने केलं तरी छानच, उत्तमच. आणि अशी कामं झाली का नाही झटकीपट थोडंसं स्प्रे मारून का नाही तुम्ही लगेचच क्लीन करून घेत जावा. <laughs> इथं सगळे बॉटल पडत होते माझ्याकडून आणि लगेचच म्हणजे जिथल्या तिथं क्लीन करत राहिलं ना आपलं किचन देखील क्लीन राहतं, खूप जास्त पसारा देखील होत नाही आणि आपल्याला परत नंतर खूप असा लोड येत नाही की बाई एवढं मोठं क्लीन करायचं आणखीन, असं काही होत नाही. अगदी जिथल्या तिथं पटकन केलं की होऊन जातं. तुम्हाला जर का आज जसा मी व्हिडिओ बनवलेला आहे म्हणजे रेसिपी पण आहे, थोडीशी पूर्वतयारी पण आहे आणि कामाचं थोडंसं नियोजन पण आहे, जर का असे व्हिडिओज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट देखील करून सांगा मला. आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुमचं काही सजेशन असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता.